या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो.
भ्रष्ट अधिकाऱ्याचा सत्कार असो.
भ्रष्टाचार बंद
झालाच पाहिजे.
भ्रष्टाचार बंद
झालाच पाहिजे.
होणाऱ्या अन्याय अत्याचारावर वाचा फोडण्यासाठी सर्व वाहतूकदारांनी एकत्र एकत्र या, एकत्र या.
अधिकाऱ्यांचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो. अरे धिक्कार असो, धिक्कार असो. या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
काय मागण्या आहेत, कशासाठी उपोषणाला बसलाय?
योग्यता प्रमाणपत्रासाठी आलेल्या गाड्यांना वरिष्ठ अधिकारी पाहणार असे म्हणून 8-8 तास उभा करून घेण्यात येत आहे. त्यामुळं आमचं नुकसान होतं आहे. विनाकारण ही क्युरी आहे, ती क्युरी आहे, तुला टायर नाही, अमुक नाही, तमुक नाही म्हणून 3 ते 4 हजार रुपये घेतले जातात. त्यासाठी प्रादेशिक परिवहन अधिकारी साहेबांच्या दालनाबाहेर एक बळीराम शिंदे नावाचा ग्रस्त आहे, तो अधिकाऱ्याला भेटू देत नाही. तुमचं काय काम आहे, मी सेटलमेंट करून देतो अशी भाषा बोलतो. त्या कर्मचाऱ्याची हकालपट्टी झाली आहे. चेकपोस्टवर विनाकारण 100 किलो 50 किलोसाठी मेमो दिले जातात 24,000 27,000चे. त्याची विचारणा करण्यासाठी गेलो असता माझ्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. याचा जाब वरिष्ठाला विचारलं तर वरिष्ठ अधिकारी म्हणतो की तुमचं जायची काय गरज आहे. याच्यासाठी आम्ही इथं उपोषणाला बसलो आहोत. परमिट नसणारे विद्यार्थी वाहतूक लातूर जिल्ह्यामध्ये अनेक दिवसापासून चालू आहे. आम्ही वारंवार सांगतोय की साहेब, परमिटधारक लोकांनी काय करायचं ते तुम्ही आम्हाला सांगणार कोण? परवा भातांगळी येथे जो ॲक्सिडेंट झाला त्या ॲक्सिडेंटमध्ये त्या वाहतूकदाराकडे विद्यार्थी वाहतूक परवाना नव्हता. शासनानं त्याची कसलीही दखल घेतलेली नाही. यासाठी हे उपोषण आम्ही आज करत आहोत.
मागण्या नाही मान्य झाल्या.
आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर येत्या 20 तारखेला आम्ही अमर उपोषण करणार. लातूर परिवहन कार्यालय आणि आयुक्त परिवहन कार्यालय TC ऑफिसला आम्ही मुंबई येथे आंदोलन करणार आहेत.
किती लोक आहेत तुम्ही?
आम्ही 100 लोक आहेत.
आपल्या मागण्या वरिष्ठाकडे आपण मागितलं,
मग गेल्या 6 महिन्यापासून आम्ही मागणी करतो त्यांना.
त्याचं काय उत्तर?
ते उलट ते आम्हाला तुमच्यावर गुन्हे दाखल करेल, तुम्ही जास्त शहाणपणा शिकवायची गरज नाही, अशा प्रकारचे उत्तर देतात वरिष्ठ अधिकारी.
कोण आहे, काय नाव आहे?
विनोद चव्हाण साहेब म्हणून आहेत, ते सांगतात की मी खासदारांचा जावई आहे, माझं कोणी तर काही करू शकत नाही, तुम्ही नीट राहा, अशा वारंवार धमक्या ते देत आहेत.
कोणत्या खासदार?
रवींद्र गायकवाड साहेबांचा तो जावई आहे असं तो वारंवार सांगतो.
जो काही भ्रष्टाचार होत आहे, वेळोवेळी ह्यांना कने निवेदनं देऊन, ह्यांना कने सूचना देऊन सुद्धा हा भ्रष्टाचार काय थांबाचं नाव घेत नाही. त्या संदर्भात कने कुठल्याही ज्या विचाराला गेलो, चुकीचे मेमो देणे किंवा गाडी फिटनेसला आल्यानंतर परवा दिवशी तर एका अधिकाऱ्याची एवढी मजाल की त्यांनी मला डायरेक्ट म्हटले की तू बगर एजंट लावता गाडी RTO ऑफिसमध्ये आणलासच कसं काय फिटनेस करायला. व पूर्ण ऑन कॅमेरा फिटनेस झाल्यानंतर कमीत कमी 4 तास माझी गाडी त्यांनी थांबवून ठेवली का तर एक नंबर साहेबांनी गाडी चेक करायची असं म्हणला. ही महाराष्ट्रात कुठेही सिस्टीम नाही आहे. मोटार वाहन निरीक्षकाने गाडीकडे ऑन कॅमेरा चेक केल्यानंतर गाडी जायला काही हरकत नसताना सुद्धा माझी गाडी विनाकारण फक्त एकमेव एजंट न लावल्यामुळे 4 तास इथं अटकून ठेवण्यात आली. त्याच्यानंतर काही दिवसापूर्वी एका अधिकाऱ्यांनी मेमो दिला, एका AC sleeper बसमध्ये 80 जण कसं बसू शकतील हे लहान लेकराला सुद्धा कळणारी गोष्ट आहे. महाराष्ट्र परमिट असताना त्यांना विचारणा केली की सर हा मेमो कशाचा दिला, आधी म्हणले TPचा, मग त्यांना महाराष्ट्र परमिट दिलं त्यांच्या हातामध्ये, नंतर त्यांनी लिहून दिलं, त्याच्यामध्ये मेन्शन केलं की 80 जण होते. त्या शाळेचं पत्रसुद्धा आम्ही आणलेलं आहे. त्या गाडीमध्ये फक्त 36 जण होते आणि सर्व लहान लेकरं होते. त्याच्या नियमाप्रमाणे आम्ही सिटिंग कॅपॅसिटीच्या दीडपट प्रवासी वाहतूक करू शकतो, तरीसुद्धा त्यांनी तो मेमो कमी करून देतो म्हणून जवळपास 10 दिवस फिरून तो मेमो कॅन्सल केला नाही. त्या सर्व गोष्टी झाल्यानंतर जर वरिष्ठांना कुणालाही ज्या विचारायला गेलं तर डायरेक्ट 353 दाखल करू किंवा बाहेरच्या काही गुंड व्यक्तीकडनं फोन करून धमक्या देण्यात येतात. त्याच्यासाठी आता आम्हाला असा प्रश्न पडला आहे की येथील अधिकाऱ्याचा तरी कोणीतरी आका आहे, त्याच्या जीवावर ह्या धमक्या दिल्या जातात. तर हे सर्व घटना बंद कराव्या, ह्या भ्रष्टाचार बंद करावा व ह्या अधिकाऱ्यांची तात्काळ बदली करण्यात यावी.
या अधिकाऱ्याच्या तुम्ही काही कंप्लेंट वगैरे केली का वरिष्ठ अधिकारी कार्यालयात?
नाही सर, कंप्लेंट करायच्या आधीच आम्हाला धमक्या दिल्या जातात.
तुमच्यावर 353 दाखल करू, तुमच्यावर आम्ही ही करू, तुमच्यावर आम्ही ती करू.
हा भ्रष्टाचार आता आता आरोप केला तुम्ही, नेमकं आता हे पैसे त्यांनी एजंटामार्फत वसुली आणि नेमके किती करतात ते काय आहे का त्याच्याबद्दलची माहिती?
सर, ह्या कार्यालयामध्ये एक बळी शिंदे नावाचा असा चालक आहे जो कधीही चालक म्हणून काम न करता फक्त साहेबाच्या कॅबिनच्या बाहेर थांबणे, साहेबांना तक्रार करायला जाणाऱ्या लोकांना अरेरावीची भाषा करणे, हकालणे, त्यांना धमकी देणे, ह्याच्या पलीकडे तो कुठलाही काम करत नाही. तो एक कंत्राटी चालक आहे. त्याची तात्काळ लातूर जिल्ह्यातून इतर जिल्ह्यात बदली करण्यात यावी ही आमची मागणी आहे प्रामुख्याने.